नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
तळोद्यात जोरदार पाऊस, जुन्या वसाहतीतील रस्ते चिखलमय, नागरिकांची प्रशासनाकडे मदतीची याचना. काल संध्याकाळी तळोद्यात झालेल्या जोरदार पावसामुळे शहरातील अनेक भागांमध्ये पाणी साचले. या नैसर्गिक आपत्तीत नवीन वसाहतीतील रस्त्यांची दुर्दशा पुन्हा एकदा उघड झाली आहे. याचबरोबर शहराची सर्वात जुनी वसाहत असलेल्या मीरा कॉलनीतील नागरिकांचे हाल अधिक बिकट झाले आहेत. या वसाहतीत सिमेंट कॉन्क्रीटचे पक्के रस्ते नसल्यामुळे मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी आणि चिखल साचला आहे, ज्यामुळे नागरिकांना पायी चालणेही कठीण झाले आहे. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी नवीन बांधकामं सुरू आहेत किंवा लोकसंख्या कमी आहे अशा वसाहतींमध्ये पक्के रस्ते तयार झाले आहेत. मात्र मीरा कॉलनीसारख्या जुन्या आणि जास्त लोकवस्ती असलेल्या भागात रस्त्यांची अवस्था अत्यंत वाईट आहे. काही वर्षांपूर्वी गटारी बांधण्यासाठी या भागातील पक्के रस्ते अर्धवट तोडण्यात आले होते. गटारी झाकल्यानंतर रस्त्याचे काम पूर्ण करण्याचे आश्वासन प्रशासनाकडून देण्यात आले होते, परंतु 2 वर्षांचा कालावधी उलटूनही रस्ते अजूनही अर्धवटच आहेत. या परिस्थितीमुळे मीरा कॉलनीतील नागरिक संतप्त झाले असून त्यांनी तातडीने रस्त्यांचे काम पूर्ण करण्याची मागणी केली आहे. ज्या वसाहतींमध्ये लोकसंख्या कमी आहे तिथे पक्के रस्ते आणि जिथे जास्त नागरिक राहतात तिथे रस्त्यांची दुरवस्था असा दुजाभाव नगरपालिका प्रशासनाकडून का केला जात आहे, असा सवाल नागरिक विचारत आहेत. पावसामुळे झालेल्या या त्रासामुळे नागरिकांनी प्रशासनाकडे त्वरित लक्ष देऊन रस्त्यांची दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे.